पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा याच कराड सैदापूर येथील या ग्राउंडवर होणार आहे. हे 35 एकरचं हे जे मैदान आहे, हे तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. खरं तर सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा 29 तारखेला दुपारी 1 वाजता याच मैदानामध्ये होते. कराड शहराजवळ असलेल्या सैदापूर विद्यानगर परिसरामधील या बीजगुण प्रकल्पाच्या या मैदानावर होते. तब्बल 35 एकराचं असलेलं हे मैदान हे आता सध्या तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि गेल्या वर्षी, गेल्या पंचवार्षिकला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा सातारा इथं झाली होती आणि यावर्षी ही कराडला होते. सुमारे 1 लाखाहून अधिक या ठिकाणी जे नागरिक आहेत या ठिकाणी येतील असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. आणि या ग्राउंडवर 35 एकराचं असलेलं ग्राउंड, या ग्राउंडवर या 2 ते 3 दिवसांमध्ये मंडप उभारण्याचं काम या ठिकाणी सुरू केलं जाणार आहे. खरं तर नरेंद्र मोदी यांच्या प्रचारासाठी सातारा लोकसभा मतदारसंघातून सातारा, कराड, वाई, याचबरोबर महाबळेश्वर आणि कोरेगाव, कराड, दक्षिण कराड, उत्तर आणि पाटण या 6 विधानसभा मतदारसंघ संघासह सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहतील. खरं तर या ग्राउंडवर जी व्यवस्था करण्यात आलेली आहे, वॉटरप्रूफ आणि कुलंट असलेलं या ठिकाणी जे शेड म्हणतो ते उभारणी करण्यात येणार आहे, कारण उन्हाचा पारा प्रचंड आहे. याचबरोबर या ठिकाणाहून फक्त 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या जे कॉलेज परिसर आहे, म्हणजे विद्यानगरीचा जो कॉलेज परिसर आहे, या ठिकाणी हेलिकॉप्टर आणि चॉपर उतरण्याची या ठिकाणी सोय करण्यात येईल आणि पार्किंगची व्यवस्था ह्या ठिकाणी सर्व बाजूने, म्हणजेच या बाजूने येणारी जी वाहनं आहेत, म्हणजे पुसेसावळी असेल, खटाव तालुका असेल किंवा कडेगाव असेल, येणारी वाहनं या डाव्या बाजूला, कराड दक्षिणमधून येणारी वाहनं नदीच्या पलीकडंच पार्किंग केली जातील आणि कोरेगाव सातारावरून येणारी वाहनं जी आहेत ते मसूरच्या पुढं आल्यानंतर, म्हणजे कॉलेज परिसर जो आहे, महाविद्यालयीन परिसर, या परिसरामध्ये या ठिकाणी करण्याची सोय करण्यात आलेली आहे. खरं तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन बरोबर 1 वाजता होईल आणि 1 वाजून 15 मिनिटांनी ह्या ठिकाणी ही सभा सुरू होणार आहे आणि या सभेचं नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, कराड.